ही फुणक्याची रेसिपी आहे. मी 1 वाटी डाळ 4 तास आधी भिजू घातली होती आणि आता ती वाटून घेते. त्यात कोथिंबीर, हिरवी मिरची, 2 लाल मिरच्या, लसण, अद्रक आणि जिरे, धनेपूड हे सर्व टाकून घेतले आणि मिक्सरला लावून घेतले. आता थोडा कढीपत्ता पण टाकला मी, कढीपत्त्याने चव येते. आणि आता थोडा कांदा, एक कांदा घेतला मी, तो बारीक कापून घ्यायचा. कांदा कापल्यावर आपल्या डाळी वाटलेल्या डाळीमध्ये कांदा टाकून सगळे मसाले टाकून चांगलं फेटून घ्यायचं आणि याचे छान छोटे छोटे गोळे तयार करायचे. तुम्ही वाटले तर कसुरी मेथी पण टाकू शकता, त्याने खूप स्वाद येते. आणि थोडा हिंग पण टाकायचा, कारण हरभऱ्याची डाळ थोडी वातूड असते तर पोटाला त्रास होतो, म्हणून हिंग आणि ओवा टाकायचा थोडासा, त्याने जरा बरे वाटते. आता यात थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं मस्त म्हणजे थोडे मिक्स करायचे. आता तुम्ही तेल पण टाकू शकता बरं याच्यामध्ये. मी करता करता तेल टाकते, पण मी विसरून गेली तेल टाकायचे. तुम्ही तेल पण टाकू शकता. आता तुम्ही बघू शकता मी हे छोटे छोटे गोळे केले. गोळे छान छान छोटे छोटेच करायचे, कारण ते लवकर होतात मग. आणि तुमच्या आता मी इडली पात्रातच हे वाफून घेते, कारण इडली पात्रात पण लवकर होतात हे वाफून. पातेल्यात पाणी घ्या, ते चाळणीत ठेवा, त्याचं थोडी हे असते, म्हणून मी इडली पात्रातच वाफून घेते. थोडंसं तेल लावायचं आणि हे गोळे त्याच्यावर ठेवायचे आणि थोडा वेळ म्हणजे 10 मिनिटात होतात, पण 10 मिनटं थोड्या गॅसवर आणि मग एकदम मंद गॅसवर 5 मिनटं होऊ द्यायचे. आणि 5 मिनिटांनी म्हणजे पूर्ण 15 मिनिटांनी हे गोळे तयार होते. हे जे मी वाफवून घेतले गोळे याला फुणके म्हणतात. आणि हे कढीत सोडले गोळे हे मी 5च मिनटं वाफेवर होऊ दिले. आता बघा मी चांगली चवदार कढी केलेली आहे, आंबट गोड, त्याच्यात हे गोळे सोडले. तुम्हाला जर कढीची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला माझ्या कढीची रेसिपी जरूर सांगेल. आता मी भाकरीचं पीठ मळलं आणि भाकर घेतली करायला, बाजरीची आणि ज्वारीची भाकर आहे. प्लीज गाईज, माझा व्हिडिओ पाहून तुम्हाला जर आवडला असेल तर like करा आणि शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अवश्य करा, मी खूप कष्ट करत आहे, प्लीज. धन्यवाद. तुमचा एक लाईक मला प्रेरणा देते पुढे जायला, त्यामुळे एक लाईक आणि सबस्क्राईब प्लीज.